नमस्कार मंडळी, मी Geeta Haldankar, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. मंडळी, आता मी आहे आमच्या फार्म हाऊसवर, तिथे आले मी. म्हणजे तुम्हाला माहितीच आहे ना की आमचं फार्म हाऊस जे आमच्या गावातल्या घरापासून चालत वीस ते पंचवीस मिनटं अंतरावर आहे. आणि इथे म्हणजे पहिल्यापासूनच माझी आयडिया होती, माझं प्लॅनिंग होतं की इथे ना आमचं फार्म हाऊस आहे आणि ते फार्म हाऊस मस्त तुम्हा सर्वांना, तुमच्यासारख्या लोकांना राहण्याची व्यवस्था करावी यासाठी माझं प्लॅनिंग होतं. पण बरेच दिवसांपासून, म्हणजे गेले पाच सहा वर्षापासून मी विचार करत होते, पण ते आत्ता माझं ते प्लॅनिंग सत्यात उतरलं आहे. आणि मी मस्त आता बसले इकडे फार्म हाऊसच्या इथे. मी तुम्हाला दाखवते आमचं फार्म हाऊस. चहा बनवला आहे आणि इतकं छान वाटतंय ना इथे.
काळा काळा.
ब्लॅक टी बनवलं आहे, मला आवडतो ना ब्लॅक टी म्हणून.
तुला माहितीये, ब्लॅक टी पिऊन ब्लॅक होतं माणूस.
वेडी आहे श्रेया उर्वी, <laughs> काय पण बोलते.
म्हणून मी ब्लॅक टी नाही खात, गोरी टी
तर मी अशा ठिकाणी आहे ना की तुम्ही ऐकू शकाल आवाज पक्ष्यांचा. सकाळी आपण असं उठलो ना इथे, सकाळी सकाळी जाग आली ना की मस्त वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज येतात.
मला नाही ऐकू येत. मला कधी नाही आले.
बघ आता तुला सांगते मी, वेगवेगळ्या पक्ष्यांच्या, ऐकलं?
तो असाच येतो, नेहमी येतो, मुंबईमध्ये पण येतो.
ते पक्ष्यांचा आवाज आहे. हो, ते पक्ष्यांचे आवाज आहेत. हा वेगळा आवाज आहे, वेगवेगळे आवाज येतात.
पण मुंबईमध्ये पक्षी नसतात.
मी ऐकवेनच आपल्याला आवाज. आणि मी क्वारंटाईन जेव्हा होते ना,
क्वारंटाईन म्हणजे?
क्वारंटाईन म्हणजे लॉकडाऊनच्या वेळेला, कोरोना होता ना त्यावेळेला, तर मी इथे एकटीच होते चौदा दिवस राहायला.
तेव्हा नियासोबत खेळायचीस ना?
आणि इथे ना मला फक्त सोबत होती ना ती फक्त पक्ष्यांची. सकाळी उठलं की छान मस्त असं पक्ष्यांचा आवाज, बाकी कोणाची सोबत नव्हती. कारण हे घर जे आहे ना, आजूबाजूला घरं पण खूप दूर आहेत. तर मी दाखवते पटकन तुम्हाला घर, फार्म हाऊस.
लांब लांब, म्हणून असं वाटतं की कोण बाहेर
तुम्ही इथे याल ना तर खूप छान वाटेल.
बाहेरून बघाल काहीच वाटणार नाही.
तुमची राहण्याची व्यवस्था मी केलेली आहे.
बघ काळी होशील आता,
<laughs>
लवकरच काळी होशील चहा पिऊन काळा काळा. म्हणून मी कधीच पियाली नाही काळा काळा चहा.
हम्म. तर चला मी आपल्याला फार्म हाऊस पूर्ण फिरवते.
आजोबा बघ, काळे पण आहेत, गोरे पण आहेत.
पण आधीच सांगते, कसं माहितीये, हे घर जे आहे ना शेतातलं आहे ना, शे फार्म स्टे आहे होणार आहे तुमचा. त्याच्यामुळे रोज आहे ना इथे कसं झाडं आहेत ना आणि झाडांची पानं खाली पडत असतात. तर फार्म हाऊसचं कसं असतं, आपण साफसफाई करू तितकी कमी आहे. तर आमचं फार्म हाऊस पूर्ण आतलं काम झालेलं आहे, थोडंफार काम बाकी आहे, पण तुम्ही येऊन इथे राहू शकता. काम हे होत राहील. आजूबाजूचं बरंच काय काय प्लॅनिंग मी अजून केलेलं आहे, ते हळूहळू करेन, पण तुम्ही राहू मात्र शकता इथे. तर चला,
ती तुला
तर ही आहे आमची उर्वी आणि मी आपल्याला दाखवते आमची पूर्ण बाग आहे ही आणि त्या बागेमध्ये घर आहे, फार्म हाऊस.
अगं तुला डायबिटीस माझी सॉंग माहिती आहे का?
बागेची थोडीशी साफसफाई व्हायची आहे, ती आता रोजच करावी लागणार आहे.
मावश्या
तर इथे ना नारळ, सुपारी, फणस, चिक्कू ही सगळी सुपारीची झाडं आहेत, ही सगळी सुपारीची आहेत.
सुपारी कशी दिसते?
चिक्कू, जाम, वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत इकडे.
जाम तर खायचा असतो ना
तर फिरवते मी आपल्याला, फार्म हाऊस दाखवते. तर हे आहे फार्म हाऊस आणि आता अंगणाची थोडीशी साफसफाई व्हायची आहे. अंगणामध्ये पण काय काय करायचं आहे, तिथे पण छप्पर वगैरे घालायचं आहे. तर हा आमचा बाहेरचा रूम आहे, हा बाहेरचा रूम आहे.
मावशी बघ,
हा एक रूम आहे, बराच मोठा आहे हा रूम, मुंबईच्या मानाने मोठा आहे हा रूम. आणि तुम्ही पाहू शकता स्लायडिंगची इथे खिडकी आहे आणि बाहेरचं वातावरण पण बघा, बाहेरून पण बघा किती छान वाटतंय.
तिकडचा हौद दाखव. मामाला बोलशील हौदात पाणी भरा.
पूर्वी आराम करते. हा सोफा कम बेड आहे, थ्री बेड आहे तो.
हा
इथे पण रूम आहे. हम्म. सध्या इथे नारळ वगैरे ठेवलेले आहेत, कारण नारळाची बाग आहे ना बाजूला. हे किचन रूम आहे,
मावशी तिथे मधमाशी आहे.
ॲक्वागार्ड पण लावलेलं आहे. पूर्वी पाणी पितीये. इथे काम चालू आहे, लाईट फिटिंग. हा सेपरेट रूम आहे, इथे फिटिंग चालू आहे. हे आहे बाथरूम, बाथरूम पण मोठं आहे. बेसिन आहे बाथरूम आणि टॉयलेटच्या मधोमध. इथे टॉयलेट आहे.
हा खूप छोटा आहे, हात तर खाली असायला पाहिजे माझ्या हाईट साठी.
हम्म.
मग माझी हाईट पुरत नाही.
हा इथे एक रूम आहे, याची थोडी साफसफाई व्हायची आहे,
तेव्हा हाऊस इकडून दिसते.
कारण तिथे काम चालू आहे ना, म्हणून थोडंसं राहिलंय.
माझी तो बघ पक्षी उडाला उडाला.
हा, इथून बरेच पक्षी वगैरे दिसतात.
एक ब्लॅक अँड व्हाईट तो बघ तिकडे झाडावर दिसतोय.
हा, मग सकाळी तर खूपच छान वाटतं इकडे.
तो बघ तिकडे, बघ तिकडे.
कुठे कुठे कुठे? अरे हा, तो बघ, तो बघ, तो बघ, उडाला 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 गेला, आला आला कॅमेऱ्यामध्ये.
तो बघ तिकडे पण आहे होता, उडाला तो पण.
हा मग आता मग तेच तर म्हणते, इथे खूप सारे पक्षी दिसतात. सध्या बेड बाहेर ठेवलाय कारण साफसफाई होते, ती अजून एक दोन दिवसात होऊन जाईल. बाहेरचा पॅसेज दाखवते. हा बाहेरचा पॅसे पॅसेज आहे. इथे पण थोडंसं काम करायचं आहे. आणि इथे बाहेर सुद्धा आहे टॉयलेट बाथरूम बाहेरच्या साईडला, त्याचं पण थोडंसं काम बाकी आहे, ते होईल.
हा तिकडे बघ पाच किती आहे.
हम्म.
हे इकडे रेड आणि येलो.
तर पाहू शकता, इथे पण तुम्ही फिरू शकता. खूप मोठी बाग आहे. आणि इथून दहा मिनिटं अंतरावर समुद्र आहे, समुद्र चौपाटी. त्यामुळे इथे तुम्ही राहू शकता. आणि तुम्हाला फिरायला जायचं असेल तर इथून जवळच कशेळी गाव आहे, सात ते आठ किलोमीटर अंतरावर. आणि त्या कशेळी गावामध्ये सूर्य मंदिर आहे, तिकडे पण बघायला लोकांची गर्दी असते.
तिकडे बघ हिरवं हिरवं काय झालंय.
हा, त्याचप्रमाणे तिथे कशेळी बीच आहे, तो पण फेमस आहे. गावखडी बीच पण फेमस आहे. हे इथे पण आहे जागा. बघ पूर्वी, बघ किती पक्ष्यांचा आवाज येतोय.
हा हे काय,
ते माहित नाही मला, कुठलं तरी आहे ते फळ. हा, ती सुपारी आहे, सुपारी.
ही सुपारी अशी थोडी दिसते, मोठी असते ना.
बघू, नाही नाही सुपारी नाही, याला म्हणतात उंडल. उंडल त्या याच्यापासून ना कडू तेल पाडायचे जुन्या काळी, म्हणजे ते आत्ता पण कडू तेल आहे ना बोटींसाठी वगैरे होतं.
कुंडल काय असतं? अच्छा,
हम्म. बघ कसा पक्ष्यांचा आवाज येतो वेगवेगळा. रात किड्यांचा पण आवाज यायला सुरुवात झाली आहे, कारण आता थोड्याच वेळात संध्याकाळ होईल.
आता दुपार आहे.
आता पाच वाजून गेलेत, पण रात्र झाली की रातकिड्यांचा आवाज येतो, म्हणजे आता होईल ना संध्याकाळ. हम्म. इथे तसं स्विमिंग पूल पण आहे छोटासा. हौद आहे, हौद हौद. हौदामध्ये हा छोटासा हौद पण आहे.
माहिती आहे ना लास्ट टाइम मी केलेलं हौदामध्ये मोठ्याशा.
हो, छोटासा हौद पण आहे इथे. इथे आहे छोटासा हौद. पुन्हा तो हा हा छोटा हौद आहे, पुन्हा वरती मोठा हौद पण आहे पाण्याचा.
मी दाखवू.
नको.
ते बघ पक्ष्यांचा आवाज ऐकला?
अ, अ.
खाली उतर, तिकडे पण हौद आहे, खाली उतर, पाणी आहे त्यामध्ये.
हा
ह्याच्यामध्ये पाणी हा साफ करायचा आहे हौद.
खाली उतरू पाण्यामध्ये?
हा नको, खाली उतर.
काय ग? का पाण्यामध्ये?
नाही नाही, खाली जमिनीवर उतर.
अगं पाणी पण एवढं चांगलं चांगलं आहे, मस्त आहे, एवढं घाण नाही.
नको नको, खाली उतर.
आणि हे बघ, त्याच्यामध्ये काहीच नाहीये, भरलं पण नाही चांगल्यापैकी.
हा इकडे पण हौद आहे. हो. हम्म.
मी जाऊ?
पक्षी बघ कसे ओरडतात वेगवेगळे.
नारळ
हा नारळ नारळ, त्याला कोंब आलाय ना, झाड आलंय.
नारळाला कधीपासून झाडायला लागलं?
अरे नारळाला झाड आल्याशिवाय नारळ असतो. इथे पण दाखवते, फणस लागलेत.
एकच आहे फणस,
फणस लागलाय ना,
बारीक लागले तरी.
वरती पण आहेत ते काय फणस. ये तुला जाम देते मी. किती पक्षी ओरडतायत बघ,
मला वाटतं तो ब्लॅक अँड व्हाईट पक्षी आहे.
ते पक्षी दिसतायत आता कुठे कुठे.
तिकडे जाम नसणार, तिकडे काजू जाम चांगला रेड कलरचा.
लास्ट टाइम मी आली होती ना तेव्हा फणस छोटे होते.
हा
आता हे बघ, हे बघ तिथे उभी राहा फणसाच्या बाजूला.
थोडं
नको बाई, तोडू नकोस,
आपलेच आहेत ना,
आपलेच आहे पण ते तयार व्हायचं ना. तो बघ तिकडे एक फणस आहे बघ एक, हा केवढा मोठा आहे बघ, झाडाला लागलेला.
म्हणजे अजून मोठं व्हायचंय.
हम्म नाही अजून याच्यापेक्षा पण मोठा वाटतं. बघ, हात लाव त्याला.
हा तो केरी आहे.
हा
त्या दिवशी मी असे उचललेले फणस सगळे हातावर असे डॉट डॉट आले.
हा आता इथे दाखवते, जाम दाखवते जाम.
काय
ते कोकम फळ आलंय बघ, ते बघ फळ, कोकम फळ.
कोकम फळ काढतं
जा घे जा, काढते, हाताजवळच आहे.
तोडू?
हा तोड, ते छान लागतं, दाखवते तुला.
मला नाही आवडत कोकम फळ. सहा बघ
हा खाली पडले ते, एक आहे एक आहे. अरे हो बरेच सारे पडलेत कोकम.
तिकडे पण पडले त्या साईडला.
हम्म पिकून खाली पडलेत, पिकून खाली पडलेत.
हा हा बा किती लाल आहे, पण घाण आहे.
हम्म पिकून खाली पडलेत बरेच आहेत. हे कोकम फळ बघ इथे पण आहेत, हे बघ, काढायला पाहिजे होते ते, पिकून बरेच खाली पडलेत.
हे बघ इकडे पण बघ, हे बघ
हा आता आईला सांगायला पाहिजे, पूर्ण कोकम सगळी फळ पडली खाली.
आबा आपण पडला पिकून नरम झाला.
हा हा आईला सांगते गोळा करायला पाहिजे.
तर बघ तिकडे पण किती आहे ते बघ,
याचीच कोकमं बनतात.
हे बघ.
हा हे बघ, हे काजूचं झाड आहे.
मला काजू
ए लाल जाम आलाय बघ, लाल जाम,
लाल जाम असतो.
रेड कलरचा जाम,
दाखव.
छोटा आहे अजून वाढला नाही. आणि इथे बघ पडलाय बघ, हा उचल, हा जाम रेड कलरचा. हे माकड आहे ना इकडे हे करतात, ते छान लागतं चवीला, खाऊन बघ, चांगलं आहे ना,
मला ना तू खाऊन बघ.
नरम झालंय, छान आहे बघ, तोडून बघ, खातात ते.
कडक आहे. शी.
हे बघ, हे झाडावर पण आहे बघ, हे बघ जाम, जाम म्हणतात त्याला.
मला वाटतं जाम म्हणजे किसानचं जाम. ऐकते,
हे बघ, हे माकड वगैरे पाखरं येतात ना, हे पाडतात. हे बघ,
मला वाटलं जाम म्हणजे किसानचं.
बाप रे, हे बघ माकडाने खाऊन पाडले बघ इथे जाम किती. हे बघ खाली पडलेत, पूर्ण कचरा आहे बघ.
हे बघ काजू पण,
हे
काजू बघ,
काजू नाही, यालाच जाम म्हणतात. हे बघ, हे बघ चांगला आहे तो, किती बघ त्यांनी पाडले, माकड ना पाडून खराब करतात.
हे बघ,
हे बघ, हे बघ
हे इकडून चांगलं नाही बघ, इकडून का थोडस
खूप सारे आहेत. ते बघ, ते बघ वरती पण आहेत बघ, ते बघ.
माझ्या बघ, हे बघ, एक थोडं.
हाय बघ, हे काढ, हे थांब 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 थांब, काढ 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 काढ, मोठे मोठे आहेत ना ते काढ. आता ते पडलेलं घे, घे खायला, काढ. त्याच्यावर मोठे मोठे डोंगळे पण असतात, काढ ते खायला.
डोंगरे काय असतात?
मुंग्या काढ ना, एक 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 काढ.
तुटत नाही. मी अक्क झाड ते बघ, वरते बघ, खाऊन बघ, वरते बघ, खाऊन झालेत.
चल, ते बघ तिथे पण आहेत. हो खातात ती पाख पाखरं. हे बघ इथे पण आहे, ते मोठे आहेत बघ, हे गोड लागणार खायला. हात पोचतोय ना माझा, हे बघ, घे, हे घे घे घे, खाऊया आपण तिथे.
हे ग किती आहेत.
हे सगळे पडून खराब झालेत.
हो राहून देते, पाडते.
पूर्वी थांब, अजून खाली खाली आहेत ना ते काढूया, म्हणजे आपल्याला खायला होतील.
आज सगळे भरलेत काजूने, आता माझ्याकडे प्लेस नाही पकडायला.
चल आता आपण तिथे जाऊया आणि बसून खाऊया चेअरवर.
मला काजू नाही आवडत ग.
जाम छान लागतात, त्याला काजू नाही म्हणत, जाम म्हणतात.
काजू
हे व्हाईट कलरचे जाम आणि रेड कलर रेड कलरचे जाम
मी बघितलेलं मम्मी
खूप सारे पडलेत ग जाम. हे वानर आहेत ना, खाऊन हे करतात. ते बघ इथे पण बघ कितीतरी जाम आहेत, हे बघ मोठे मोठे आहेत.
मला पण.
बस इकडे, खूप सारे जाम. आणि धर ग खा बघ आणि मला सांग कसा लागतो.
हे बघ तोडलेलं आहे, खाल्लेलं आहे इकडून.
मी काढलंय ते कवर काढलंय त्याचं वरती असं एक काळं हे होतं ना, ते मी काढलंय.
काय काढलं?
खाऊन बघ, खा खा.
तुटत नाही.
हम्म,
हम्म.
मस्त.
मावशी तुटत नाही.
दात आहेत ना?
हम्म. मस्त. म्हणजे आता मे महिन्यामध्ये ना हे सगळं खायला मिळतं आपल्याला.
आंबट आहे.
हम्म. हिला खायची माहिती नाही आहे. ज्यांना खायची माहिती आहे ना त्यांना आवडणार आहे.
आंबट आहे.
तुम्ही मला सांगा, हा जाम कधी आंबट लागतो का? हे काय पण बोलते.
बघ तू खाऊन बघ.
गोड आहे.
आंबट आहे.
<laughs>
गोड असतं तर ते चॉकलेट लागलं.
जाम कधीच आंबट लागत नाही.
ऐकते, गोड असतं ना तर ते चॉकलेट सारखं लागलं असतं.
हम्म. म्हणजे याची चव वेगळीच असते.
हे खाऊन बघू.
ज्यांना खायची माहिती आहे ना, हम्म, हे खाऊन बघ, ते गोड आहे.
रस नाही निघत ग इथं.
<laughs> याच्यामध्ये रस नसतो.
आंबट आहे पण.
हम्म. हे आहे ना लाल कलरचा जाम, हे पण चवीला छान लागतं.
पिकलं नाही जास्त.
हम्म.
पिकलं नाही.
मस्त. हा छोटाच असतो. वाव, मस्त.
मग हा कसं झालं मोठा?
आणि हे जरा मोठं आहे, जात असते, <coughs> वेगवेगळी जात असते. हम्म. आणि ना
मग हे कसं झालं मोठं एवढं? याला असतं रस?
हम्म, हे कोकमाचं फळ आहे. असं नाही खात, असं खात नाही.
असं टाकायचं.
वेगळे. हे आहे कोकमाचं फळ, हिला ना खायची माहिती नाही. हम्म.
अशी कशी खातेस ग?
पाहू शकता. तर या आहेत बिया आणि हे आहे ना, हे आंबट गोड लागतं. आता उर्वी तोंड बघा कशी करेल. मला तर आवडतं. हम्म. <laughs> आंबट गोड लागतं. ज्यांना खायची माहिती आहे ना ते खाऊ शकतात. आणि ही साल आहे, हेच ते म्हणजे ह्या बिया आहेत ना लाल होतात नंतर हे फळ मोठं झालं की, आणि ते बियांचा रस असतो ना त्या कोकमाला लावून ते सुकवतात. म्हणजे कोकमं कशी बनवतात तोही व्हिडिओ मी याआधी टाकलेला आहे.
तर असं छान मज्जा आली आज. म्हणून तर कोकमाला म्हणतात ना कोकमासारखं आंबट. ही आपण कोकम जेव्हा टाकतो ना मच्छीचं सार किंवा कोकणामध्ये मच्छी फेमस, तर त्यामुळेच आंबटपणा येतो ना पदार्थाला.
हे खाऊन बघू.
तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते.
हे चांगलं नाही लागत वरचं.
पण तुम्हाला इथे राहायचं असेल, या राहायला यायचं असेल तर मी देते माझ्या भावाचा कॉन्टॅक्ट नंबर, तर तुम्ही इथे येऊ शकता, तुमची छान व्यवस्था होईल इथे. तर आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं मला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा.
हम्म?
चॅनलमध्ये नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
ते जात नाही आतमध्ये.
बाय कर.
Bye bye.